भवानी देवीचा जत्रा उत्सव 13 जानेवारी रोजी. खेड तालुक्यातील सुकदर येथील स्वयंभू व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी श्रीदेवी भवानी देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी होणार आहे. ही जत्रा रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध आहे. श्रीदेवी भवानी जत्रोत्सव पौष पौर्णिमेला होतो. जत्रोत्सवा दिवशी सकाळपासून ओट्या भरणे, नवस फेडणे आदी कार्यक्रम होतात. रात्री 8 वाजता सवाद्य तरंग देवतासहित देवीच्या उत्सव मूर्तीचे मंदिरात आगमन झाल्यानंतर रात्री 11 वाजता निर्जळी उपवास असलेले भाविक मंदिराभोवती फेऱ्या घालून भवानी देवीच्या गोंधळाला सुरुवात होते. येणारे भाविक आपला नवस फेडतात. नंतर पालखी सोहळा संपन्न होतो. जत्रेत आकाश पाळणे व इतर दुकाने असतात. या जत्रोत्सवानिमित्त मंदिराभोवतालची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. जत्रेसाठी मुंबई, गोवा व इतर भागातून भाविक देवींच्या दर्शनासाठी येतात. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, सुकदर.